नवापूर येथे बारा तारखेला भाग्यश्री इंगळे यांच्या भव्य भीमगीतांचा कार्यक्रम. सविस्तर वृत्त. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूर आणि सर्व आंबेडकर अनुयायीतर्फे नवापूर शहरात भाग्यश्री इंगळे यांच्या भव्य भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला. सदर कार्यक्रम बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आयोजित करण्यात येणार आहे. या संदर्भात सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष आयु चंद्रकांत शिवदास नगराडे आणि ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी या कार्यक्रमात जास्तीत जास्त सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी गायिका भाग्यश्री इंगळे. महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य प्रबोधनात्मक भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता. या कार्यक्रमाचं स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ नवापूर येथे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत चंद्रकांत शिवदास नगराळे आणि सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूर, समस्त आंबेडकरी अनुयायी तरी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. मी येते आहे आणि तुम्ही पण या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.